आज आमच्या पक्षाची बैठक आहे आणि ह्याच्या नंतर पुण्याच्या संस्कृती असेल हुक्का बार असेल आंबे पदार्थ असेल पण पुण्यात नाक्या महाराष्ट्रावर आणि देशाच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या पद्धतीने आंबे पदार्थ आज विकली जातात त्याच्यात प्रामुख्यानं पंजाब नंतर आता पुण्याचा नंबर लागतोय आज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ पुण्यामध्ये सापडतोय आणि पोलीस खात्याचं लक्ष त्याच्याकडे जात नाही ज्यावेळेला एखादा कुठेतरी आपल्याला क्लिप येते किंवा कुठेतरी एखादा पत्रकार किंवा एखादा नागरिक ज्या बोलतो त्यावेळेला पोलिसांना जाग येते आणि दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बुलडोझर फिरवा पण इतक्या दिवस का फिरवला नाही हा महत्वाचा मुद्दा आहे आज विधानसभेचं अधिवेशन हे विरोधक त्याच्यावर चर्चा करतील त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की बुलडोझर फिरवा पण कुठेही अजून बुल फिरताना दिसले नाही तात्पुरती मलमपट्टी म्हणून एखादा हॉटेलवर कारवाई केली पण आज पुण्यामध्ये पब पुण्या संस्कृती पुण्या इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली तर गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी एका कारने दोन मुलांना उडवलं आणि आल्पोईन मुलगा होता आणि त्याच्यामध्ये पहिलीच एपार फाडताना दोन दोन ॲपार फाडल्या गेल्या आणि त्याच्यामुळे पहिल्या ॲपारमध्ये तो मुलगा सुटला आणि दुसऱ्या ॲपारमध्ये कोर्टाने ताब्यात घेतला ह्या सगळा सारासार विचार करता त्या तपास अधिकाऱ्याला खऱ्या अर्थानं फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता पण कुठल्याही परिस्थितीत फौजारी गुन्ह्या न दाखल करता तात्पुरती मलमपट्टी म्हणून त्यांना निलंबित केले या सगळ्या गोष्टीचा विचार करता पोलीस अत्यंत चुकीच्या पद्धतीनं पोलीस कारभार चालू आहे वरिष्ठ जरी त्याच्यावर ऍक्शन घेत असेल तरी खालची जे पोलीस वर्ग आहे आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे पुणे शहरामध्ये माणिकशन गुटखा कुठं मिळतो अगत कुठं मिळते अंमली पदार्थ कुठं मिळतात चरस गांजा आपल्या काय वेस व्यसन आहेत ही सातत्यानं पोलीस खात्यातील लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात तरी पण पुणे शहरामध्ये आज घराघरामध्ये घराच्या उमऱ्यावर येऊन अंमली पदार्थ येऊन थांबलेला आहे आणि पुणेकर याच्यामध्ये चिंताग्रस्त आहेत पुणे विद्येचा माहेर आहे पुण्यामध्ये राष्ट्रीय नेते पुणे शहराने दिलेले आहेत लोकमान्य टिळक असतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील महात्मा फुले असतील आणि छत्रपतींचं पुणे आणि असे सगळे राष्ट्रभक्त त्या पुण्यामध्ये निर्माण करणारं पुणे आणि अशा पुण्याला आज कलंग लागण्याचं काम या सगळ्या पप संस्कृतीमध्ये होतंय आज पुण्यामध्ये लाखो विद्यार्थी पुणे शहरामध्ये अभ्यासासाठी येत आहेत कारण विद्यापीठ पुणे विद्यापीठ पुण्याचं लौकिक आहे आणि आज, आज आमची जी बाहेरगावनं बाहेर देशावरनं मुलं येणार आहेत तर ते काय शिकून जाणार आहेत का पप संस्कृती घेऊन जाणार आहे ही पालकांना चिंता आहे ह्याच्यामुळं ह्याच्या पुढे पुण्यामध्ये मुलांना शिकवायला पाठवायचं का नाही अशी परिस्थिती आज देशामध्ये दे, आणि देशाच्या बाहेर जी मुलं शिकायला जातात त्यांना पडलेली तर याच्यावर पोलिसांनी विचार करून आता जिथं ड्रग सापडला तिथं रात्री साडेतीन वाजता सापडला म्हणजे त्यांच्या नियमानुसार एक वाजेपर्यंत दीड वाजेपर्यंत थांबतो मग साडेतीन वाजता जर एवढा धांगडधिंगा असेल तर मग पोलीस खातं पोलीस चौकी पोलीस स्टेशन हाकेच्या अंतर आहे मग त्यांना कळलं कसं ना म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या मेहरबारीवर चालतात आणि त्यांच्या त्याला आशीर्वाद असतो पण त्याच्यामध्ये काय काय आता उद्योग चालतात ते आपल्याला आपण केॅनेलमध्ये बघितलंय आणि तो त्यामुळेच ते पोलीस जबाबदारी आलं संस्कृती आघाडी या विरोधात पुण्यातील सर्व आमदारांनी एकत्र आलो पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला कारण का संपूर्ण राज्यातून मुलं ही शिकायला पुण्यामध्ये येतात आणि त्यांच्या समोर असा एक नवीन आदर्श निर्माण केला जातोय यासाठी प्रतिनिधिक म्हणून आपण सर्व आमदारांनी एकत्र येऊ यासाठी सरकारला दाब विचारला पाहिजे असं वाटतंय आता नुसते आमदारांना अख्य पुणे शहर यामध्ये उतरलं बाहे मी परवा म्हणलो की अख्य पुणेकरांनी रस्त्यावर उतरला बाहे कायदा हातात घेतला बाहे कारण पोलीस कायद्यामध्ये कमी पाडतात किंवा पोलिसांची सिस्टीम मध्ये काहीतरी चुका आढळतात हो का का तर नुसतेच आमदार नाही पुणेकरांनी रस्त्यावर उतरून हे सगळे बंद केले पाहिजे याच्यामध्ये तो भोसले नावाचा कोणतरी बिल्डर आहे आणि नागरिकांना तो पैसे काही व्यवहार पूर्ण करण्यासाठी गेल्यानंतर ते बंदूक काढून तो त्याला मारण्याची धमकी देतात पण ती लोकही पोलिस स्टेशन मध्ये जाऊन आले तर पोलिसांनी त्यांची कुठली तक्रार दाखल करून घेतली नाही त्यामुळे काल मी मी सोशल मीडियावर ते टाकलेला आहे आणि आता त्याच्याबद्दल मी पोलिसांना आज पत्र देणार आहे नाही जुना असू नवा असू शेवटी गुन्हा हा गुन्हाच आहे तो कधी आपल्याला मिळू शकतो पण त्या लोकांना न्याय मिळत नाही ते लोक मायपर्न आले आणि मग आता मी बोलतो नाही याच्यामध्ये हे सगळे राष्ट्रीय नेते आमचे नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील पृथ्वीराज बाबा असतील हे सगळे नेते मंडळी बसून ठरवतात मी छोटा कार्य आहे त्यामुळे मला ह्याच्यामध्ये काही जास्त सांगता येणार नाही ना छोटा भाऊ मोठा भाऊ पण जे ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांच्याबरोबर मी काम करणारे मला दिली तर मी करणार आहे दुसऱ्याला दिली तरी मी करणार आहे शेवटी पक्ष आदेश मानणार मी कार्य करते